नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची आता 100% रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची माहिती म्हणजे मॅसेज देखील शेतकरी पाठवण्यास तयार झालेले आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील काल आपण अपडेट दिली होती की यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचा पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना आज मिळेल किंवा काही शेतकऱ्यांना उद्या मिळेल किंवा 8 दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 100% रक्कम हे जमा करण्याचे निर्देश कृषी मंत्री तथा संबंधित विभागानं दिलेले आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील शेतकऱ्यांचे नामदेव भिसे या शेतकऱ्यांचे पैसे हे काल जसा व्हिडिओ टाकला होता त्यानंतर 1 ते 1.5 तासामध्ये त्यांची कमेंट आली होती की आमच्या खात्यामध्ये जमा झाले. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांना कापूस पिकाचे हेक्टरी 29,462 रुपये हे जमा झालेले आहेत त्यांचे. तर शेतकरी मित्रांनो, आपण खोटी माहिती देत नाही, जसे संबंधित विभागाकडून माहिती येतात त्या संबंधित आपण माहिती देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये वाटप सुरू होणार आहे व त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमाची भरपूर शेतकऱ्यांना वाटप झाला होता, पण 10 ते 20% शेतकरी असे होते की ज्या शेतकऱ्यांना पीक अग्रिमचे एकही रुपया हा मिळाला नव्हता. त्यामुळे बहुतेक शेतकरी हा त्यामध्ये देखील वंचित राहिला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता जे शेतकरी वंचित राहिलेले होते त्या तशा शेतकऱ्यांना म्हणजे 25% रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळाली नव्हती अशा शेतकऱ्यांना आता 100% रक्कम मिळण्यात येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 25% रक्कम अग्रिम जी मिळाली होती अशा शेतकऱ्यांना उर्वरित 75% रक्कम ही आता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही शेतकऱ्यांना म्हणजे आजच्या डेटला येईल, काही शेतकऱ्यांना उद्याच्या डेटला येईल, काही शेतकऱ्यांना परवाच्या डेटला येईल. पण येत्या 10 ते 12 दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा करण्याचे असे निर्देश दिलेले आहे संबंधित विभागानं संबंधित कंपन्यांना. कारण इकडे यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं काम आहे आणि या कंपनीचं काम स्लो आहे. जे जे काही म्हणजे या जिल्ह्यामधील शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, धान उत्पादक शेतकऱ्यांचे तर खूप मोठी अडचण आहे, कारण त्यांचं वारंवार नुकसान होते. पण पीक विम्याची क्लेम आणि पीक विम्याचा नियम का म्हणतो, जरी आपलं पुराच्या पाण्यामध्ये जर पीक संपूर्ण जर बुडून असेल तरी क्लेम करायची नाही, म्हणजे क्लेम जरी केली तरी ते पात्र धरत नाही, कारण ते पीक हे संपूर्ण पाण्यामध्ये उभं राहणार आहे. आणि बहुतांश शेतकरी जसं ब्रह्मपुरी तालुक्यातील शेतकरी 99% शेतकरी धान उत्पादक आहे, त्यामुळे अशा शेतकऱ्यांचं मागच्या वर्षी अतोनात नुकसान झालं, भरपूर पाऊस झाला, अतिरिक्त काढणी पश्चात देखील नुकसान झालं. पण बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने 1 रुपया देखील त्यांच्या खात्यावर टाकण्यात आलेला नाही. भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येतात.
तर याच्यासाठी आपण तुम्हाला सांगू इच्छितो, जे शेतकरी व्हिडिओ बघत आहे ते महत्त्वपूर्ण बघा. आपण सुद्धा एक शेतकरी आहोत आणि आता अतिवृष्टी सुरू आहे. या अतिवृष्टीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या मोबाईलमध्ये जेव्हा आपण पीक विमा 2024चा काढला असेल, अशा शेतकऱ्यांनी आपण क्लेम केल्यानंतर क्लेम हे बाद नाही गेली पाहिजे यासाठी, किंवा क्लेम करताना जर यांनी पैसे जर टाकले नाही तर याच्यावर काय उपाययोजना करता येईल, आपल्याजवळ काहीतरी प्रूफ पाहिजे. कारण शेतकऱ्याजवळ जर प्रूफ नाही राहिली तर हे लेखाचे कोणतेही पीक विमा अधिकारी असो, कोणताही अधिकारी असो, आपल्या शेतकऱ्याचं एकही लेखाचे ऐकत नाही. विदाऊट प्रूफ काहीच होत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आता अतिवृष्टी सुरू आहे, 8 दिवसापासून सलग पाणी सुरू आहे. जरी शेतामध्ये आपल्या पावसाचं पाणी साचले असेल किंवा अति पाण्यामुळे आपलं पीक खरडलं जातं, तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी, सर्वाकडेच अँड्रॉइड मोबाईल आहे, नोटकॅम प्ले स्टोअरवर जाऊन नोटकॅम हे ॲप डाउनलोड करा. तुम्हाला स्क्रीनवर तेव्हा नोटकॅमचं चिन्ह देखील दाखवतो, तेव्हालाच फक्त त्या नोटकॅमच्या ह्याच्यामध्ये लाल अक्षरामध्ये लाईट लिहून राहते, तेव्हाला नोटकॅम अप्लिकेशन डाउनलोड करा. आणि ज्या दिवशी आपण पीक विम्याची क्लेम करता, आज करता की उद्या करा, त्यामध्ये त्या नोटकॅममध्ये गेल्यानंतर आपण पिकाचा म्हणजे जिथं आपण उभा ज्या पिकाचा आपल्याला क्लेम करायचा त्या पिकाचा फोटो काढा. फोटो काढल्यानंतर नोटकॅममध्ये संपूर्ण म्हणजे चारी दिशाचं मॅप येते आणि आपण फोटो कुठला काढला नेमका हे जो अधिकारी जर चौकशी त्यांना लावायची झाली किंवा आपल्याला जरी लावायची झाली तर आपण एका वर्षानं सुद्धा सांगू शकतो की ह्या जागेचा या तारखेचा ह्या टायमाचा फोटो तुम्ही आपल्या याच्यावर चेक करा आणि सांगा की हा फोटो तिथला खरंच आहे की नाही किंवा नुकसान झाले आहे की नाही. तुमचे अधिकारी बांधावर आले, तुमची चुकी आहे, हे आमची चुकी नाही शेतकऱ्यांची, कारण बहुतेक शेतकऱ्यांचं असंच होत आहे. <clears throat> त्यामुळे तो नोटकॅम डाउनलोड करा आणि फोटो घ्या, पिकाचा फोटो घ्या. फोटो घेतल्यानंतर तिथं आपलं नाव टाका, संपूर्ण शेतकऱ्याचं नाव, सर्वे नंबर टाका आणि त्यामध्ये लिहा. तिथं लिहा टाईप करायचा ऑप्शन येते, जसं सेव्ह केलं आपण तसं ऑप्शन येते, त्याच्यामध्ये लिहा, नाव लिहा, गाव लिहा, सर्वे नंबर लिहा आणि आपलं पिकाचं नाव लिहा आणि नुकसान कसं झालं. तर शेतकरी मित्रांनो सांगू इच्छितो तुम्हाला, पीक विम्याचे अधिकारी आपलं पीक विम्याची क्लेम कशी बाद करतात याच्यामध्ये भरपूर नाटकं आहेत. हे एकदम नौटंगीवाले पीक विम्याचे अधिकारी आणि पीक विमा कंपनी आहे. शेतकरी असे मेला का आणि जगला का यायला काही लेनदेन नाही, त्यामुळे बाद करा. भरपूर शेतकऱ्यांचे अर्ज हे बाद करतात. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांचं शेत नदीकाठी आहे, नाल्याकाठी आहे, अशा शेतकऱ्यांनी काय टाकायचं की आमचं शेत हे पाण्याच्या खाली आहे, म्हणजे तिथं पीक विम्याची क्लेम करताना एक्सेस रेनफॉल लिहून येते, म्हणजे अतिवृष्टीमुळे. तर तो ऑप्शन तुम्हाला स्क्रीनवर लावून दाखवतो ते म्हणजे एक्सेस रेनफॉल काय असते, म्हणजे क्लेम करताना म्हणजे आपला क्लेम हा बाद नाही केला पाहिजे. हा चोट्याचे घरं भरते पण ह्या शेतकऱ्याचे पैसे द्यासाठी यायले पैसे राहत नाही. हे असे वास्तव आहे आपल्या सरकारचं महाराष्ट्रामधलं.
तर यामुळे शेतकरी मित्रांनो, क्लेम करताना नोटक्यामध्ये फोटो घेऊन ठेवला, आपल्याजवळ फोटो घेऊन ठेवा, कारण आपल्याला एक प्रूफ असते. त्यानंतर क्लेम केल्यानंतर 72 तासाच्या आत अधिकारी या पीक विम्याचा अधिकारी येतो किंवा नाही, जर बांधावर आला पीक विम्याचा अधिकारी तर त्यांना आपल्या प्रत्यक्ष टक्केवारी नोंदवायला सांगा की तुम्ही किती टक्के आपल्या याच्यावर आपल्या शेतीचं नुकसान, जर 1 एकर असेल तर ते लेखाचे आपलं जर 90% जर नुकसान झालं ते चोट्टे 50% टाका, नाही तर 20% टाका, नाही तर 10% टाका, कारण कास्तकाराला पैसे द्यायला यायला मोठी हयगय येते. त्यामुळे आपल्या प्रत्यक्ष त्यांना टक्केवारी टाकायला लावा की एवढे एवढे नुकसान झालं आहे तर तुम्ही तुमच्या विमा क्लेममध्ये किती टक्के नुकसान, कारण जेवढं पर्सेंटेज नुकसान दाखवलं तेवढंच आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दे. कारण हे कागदावरची आकडेवारी हेक्टरी 52,000 रुपये, हेक्टरी 45,000 रुपये सोयाबीन कापसाचे आहे. तर एवढे पैसे जर शेतकऱ्यांना क्लेमनुसार 100% नुकसान झाले, मागच्या गतवर्षी अमाप शेतकऱ्याचं नुकसान झालं, आता 1000 2000 रुपये आज शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे मॅसेज आज बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेले चंद्रपूर जिल्ह्यातील खास करून सांगतो, आज आमच्या गावातील बल्लारपूर तालुक्यातील पडसगावमध्ये भरपूर शेतकऱ्यांना आज मॅसेज आले नुकसान भरपाईचे अतिवृष्टीचे पैसे 5,000, 10,000, 15,000, 20,000पर्यंत, ज्याची जशी अतिवृष्टी म्हणजे ज्यांचा जितकं क्षेत्र होतं जास्त तितके त्यांना पैसे मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची क्लेम करताना ह्या 2-3 गोष्टी लक्षात घ्या, आपल्याजवळ प्रूफ ठेवा आणि क्लेम जेव्हा करतो आपण अर्ज भरतो त्याचा व्हिडिओ देखील आपण तुम्हाला म्हणजे क्लेम कशी करायची ज्यामुळे आपला अर्ज हा पात्र जाणार नाही आणि आपल्याजवळ विटनेस आहे, प्रूफ जाईल, त्या अधिकाऱ्याच्या छातीवर बसायचं काम हे आपल्याला करता येईल. या संबंधित महत्त्वपूर्ण आपण व्हिडिओ समोर घेऊन येतो. आणि आज तर भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देखील हे वर्ग झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नसेल त्यांना आज येईल, उद्या येईल, परवा येईल किंवा 4 दिवस येईल, पण 100% पैसे हे पीक विम्याचे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता बहुतेक शेतकऱ्या म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये निधीची पूर्तता कमी आहे, 10 कोटी जर त्यांना निधी पाहिजे, जर त्यांच्याकडं 8 कोटी जर शासनाकडून पुरवण्यात आलं तर फक्त म्हणजे 2 कोटी शेतकऱ्यांना ते मागून टाकन पैसे जेव्हा त्यांची या निधीची पूर्तता होईल. पण 8 कोटीचा निधी तेवढ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होत आहे. आता हळूहळू होईल पण होणार आहे 100%, कारण विधानसभा निवडणुकीच्या समोर आहे. विधानसभा निवडणुकीच्या समोर असल्याने याच्या बुडाले आग लागली आहे, कारण शेतकऱ्याच्या खात्यात पैसे नाही गेले तर यायचं सरकार पडलं म्हणजे पडलं समजा, असं त्यांना 100% माहीत आहे. म्हणून ते काही करण, जीवाचा रान करण, पैसे हे आपल्या खात्यात 100% टाकणार आहे ह्या वर्षी. पुढच्या वर्षीचं काही शाश्वती नाही, कारण 2019, 20 आणि 21 मधले क्लेमचे पैसे अद्यापही आले नाही. काही शेतकऱ्यांना आता कोर्टामध्ये देखील जावं लागलं आणि त्या संबंधित देखील एक व्हिडिओ प्रसारित झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.